शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज संचालित महर्षी शंकरराव मोहिते प्रशाला यशवंतनगर इथं रत्नप्रभादेवी मोहिते पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधून संस्थेचे मार्गदर्शक संचालक जयसिंह शंकरराव मोहिते पाटील आणि मदनसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त प्रशालेतील विद्यार्थ्यांमार्फत पंच्याहत्तर हजार बीज गोल निर्मिती संकल्प साकारण्यात आला. सामाजिक बांधिलकीशी नाळ जोडून समाजाशी असलेलं आपलं नातं प्रगल्भ करण्याच्या दृष्टीनं आणि वाढतं वैश्विक तापमान वाढ कमी करण्याच्या उद्देशानं प्रशालेचे सभापती नितीनराव खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशालेचे मुख्याध्यापक संजय गळीतकर यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाची निर्मिती झाली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र चौगुले, आबासाहेब रुपनवर, धर्मेंद्र सावंत, सतीश कचरे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. ग्लोबल वॉर्मिंगची कारणं, परिणाम आणि उपाय यावर मान्यवरांनी उहापोह केला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पंच्याहत्तर हजार बीजगोल निर्मिती प्रकल्प शुभारंभ आणि आठ फूट उंचीच्या झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमात सूत्रसंचालन किरण सूर्यवंशी आणि नाझिया मुल्ला यांनी केलं, तर आभार शिवाजी पारसे यांनी मानले.